नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई आणि हमाल या पदासाठी अत्यंत संभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, वज्रेश्वरी अकलोली हे महाराष्ट्रामधले गरम पाण्याचे झरे कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहेत? वज्रेश्वरी अकलोली हे महाराष्ट्रामधले गरम पाण्याचे झरे कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, वज्रेश्वरी अकलोली हे गरम पाण्याचे झरे ठाणे या जिल्ह्यामधले गरम पाण्याचे झरे आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, जव्हार हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? जव्हार हे एक थंड हवेचं ठिकाण आहे, तर ते महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, जव्हार हे थंड हवेचं ठिकाण पालघर या जिल्ह्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, महाराष्ट्रामधला पवन ऊर्जा प्रकल्प जमसांडे खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? महाराष्ट्र राज्यामधला पवन ऊर्जा प्रकल्प जमसांडे कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, जमसांडे हा पवन ऊर्जा प्रकल्प सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधला तो एक महत्त्वपूर्ण पवन ऊर्जा प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, कोकण पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? कोकण पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, कोकण पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय हे मुंबई या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, रेगूर मृदा खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखली जाते? रेगूर ही मृदा खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखली जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, रेगूर ही मृदा काळी मृदा या नावाने ती ओळखली जाते. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, अति जास्त ज्या प्रदेशामध्ये पाऊस असतो त्या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या प्रकारची मृदा प्रामुख्याने आढळते? ज्या प्रदेशामध्ये अति जास्त पाऊस असतो त्या ठिकाणी कोणत्या प्रकारची मृदा प्रामुख्याने आढळते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक आहे, अति जास्त पाऊस असतो त्या ठिकाणी जांभी मृदा प्रामुख्याने आढळते. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, महाराष्ट्राचा पवन ऊर्जेमध्ये खालीलपैकी कितवा क्रमांक लागतो? महाराष्ट्र राज्याचा पवन ऊर्जेमध्ये भारतामध्ये कितवा क्रमांक लागतो? तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राचा पवन ऊर्जेमध्ये तिसरा क्रमांक लागतो.
तर प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात, प्रार्थना समाजाचे संस्थापक खालीलपैकी कोण आहेत? प्रार्थना समाजाचे संस्थापक खालीलपैकी कोणास म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन आहे आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांना प्रार्थना समाजाचे संस्थापक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात, अत्यंत कमी तापमानास घडणाऱ्या घटनांचा अभ्यास करणारे शास्त्र खालीलपैकी कोणते शास्त्र असते? अत्यंत कमी तापमानास घडणाऱ्या घटनांचा अभ्यास करणारे शास्त्र कोणते शास्त्र असते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन क्रायोजेनिक शास्त्र या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात, केंद्रीय अन्न भेसळ कायदा प्रतिबंधक कायदा कोणत्या वर्षीचा कायदा आहे? केंद्रीय अन्न भेसळ हा एक प्रतिबंधक कायदा आहे, तर तो खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हा कायदा सन एकोणीसशे चोपन्नचा हा कायदा आहे. प्रश्न क्रमांक अकरावा पाहूयात, रक्ताच्या कर्करोगासाठी खालीलपैकी कोणती संज्ञा ही लागू होते? रक्ताच्या कर्करोगासाठी कोणती संज्ञा ही लागू होते? तर विद्यार्थी मित्रांनो, ल्युकेमिया ही रक्ताच्या कर्करोगासाठी ही संज्ञा आहे. प्रश्न क्रमांक बारा, यवतमाळ हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? यवतमाळ हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, यवतमाळ हा जिल्हा अमरावती या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक तेरावा पाहूयात, सव्वीस ऑगस्ट सन एकोणीसशे ब्याऐंशी चंद्रपूर या जिल्ह्यामधून कोणता नवीन जिल्हा निर्माण झाला होता? सव्वीस ऑगस्ट सन एकोणीसशे ब्याऐंशी चंद्रपूर या जिल्ह्यामधून कोणता नवीन जिल्हा निर्माण झाला होता? तर चंद्रपूर या जिल्ह्यामधून गडचिरोली हा जिल्हा निर्माण झालेला जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक चौदा, मुरुड जंजिरा हा सागरी किल्ला कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? मुरुड जंजिरा हा एक सागरी किल्ला आहे, कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, मुरुड जंजिरा हा सागरी किल्ला रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पंधरा पाहूयात, भारताचे प्रथम क्रमांकाचं औद्योगिक शहर कोणतं आहे? भारताचं प्रथम क्रमांकाचं औद्योगिक शहर कोणतं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भारताचं प्रथम क्रमांकाचं मुंबई हे शहर प्रथम क्रमांकाचं औद्योगिक शहर आहे. प्रश्न क्रमांक सोळावा पाहूयात, महाराष्ट्रामधील अष्टविनायकाच्या गणपतीपैकी ओझर या ठिकाणी कोणत्या गणपतीचं मंदिर आहे? ओझर या ठिकाणी कोणत्या अष्टविनायक गणपतीचं मंदिर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ओझर या ठिकाणी श्री विघ्नेश्वर या अष्टविनायक गणपतीचं मंदिर आहे. प्रश्न क्रमांक सतरावा पाहूयात, अंधारी हे महाराष्ट्रामधले अभयारण्य कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? अंधारी. तर विद्यार्थी मित्रांनो, अंधारी हे चंद्रपूर या जिल्ह्यामधलं ते अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक अठरावा पाहूयात, कृष्णा आणि भीमा या नद्याची खोरे कोणत्या डोंगर रांगांनी वेगळी झालेली आहेत? कृष्णा आणि भीमा या या नद्यांची खोरे कोणत्या एका डोंगर रांगांनी वेगळी झालेली आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, महादेव या डोंगर रांगेने कृष्णा आणि भीमा या दोन नद्यांची खोरेही वेगळी झालेली आहेत. प्रश्न क्रमांक एकोणीस पाहूयात. मुंबई ते अहमदनगर या महामार्गादरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? मुंबई ते अहमदनगर या महामार्ग या दोन शहरादरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? तर विद्यार्थी मित्रांनो, मुंबई ते अहमदनगर यांच्या दरम्यान नाणेघाट हा लागतो. प्रश्न क्रमांक वीस पाहूयात. तुलतुली हे महाराष्ट्रामधलं एक धरण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तुलतुली हे धरण कोणत्या एका जिल्ह्यामधलं धरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, तुलतुली हे धरण गडचिरोली या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक एकवीस पाहूयात. बानकोट जयगड या खाड्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या खाड्या आहेत? बानकोट जयगड या खाड्या कोणत्या एका जिल्ह्यामधल्या खाड्या आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन आहे रत्नागिरी या जिल्ह्यामधल्या खाड्या आहेत. प्रश्न क्रमांक बावीस पाहूयात. नॅशनल केमिकल लॅबोरेटरी खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? नॅशनल केमिकल लॅबोरेटरी म्हणजेच राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा कोणत्या एका शहरामध्ये आहे? तर पुणे या शहरामध्ये आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, भिवपुरी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? भिवपुरी हा महाराष्ट्रामधला जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? भिवपुरी तर तो रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक चोवीस पाहूयात. मराठी राजभाषा दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? मराठी राजभाषा दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? तर सत्तावीस फेब्रुवारी या दिवशी मराठी राजभाषा दिवस असतो. प्रश्न क्रमांक पंचवीस पाहूयात. चित्रनगरी हे मराठी चित्रपट निर्मिती केंद्र खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? चित्रनगरी हे मराठी चित्रपट निर्मिती केंद्र खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर मराठी चित्रपट निर्मिती केंद्र चित्रनगरी कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस पाहूयात. शून्य आधारित अर्थसंकल्प मांडणारे देशामधलं पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं आहे? शून्य आधारित अर्थसंकल्प मांडणारं देशामधलं पहिलं राज्य कोणतं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य देशामधलं पहिलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस पाहूयात. काजू उत्पादनामध्ये अग्रेसर जिल्हा कोणता आहे? काजू उत्पादनामध्ये अग्रेसर असलेला जिल्हा कोणता जिल्हा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सिंधुदुर्ग हा जिल्हा काजू उत्पादनामध्ये अग्रेसर असलेला जिल्हा असेल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पाहूयात. कोकणी ही भाषा खालीलपैकी कोणत्या राज्यासंबंधीची भाषा आहे? कोकणी ही भाषा कोणत्या एका राज्यासंबंधीची भाषा आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, कोकणी ही भाषा गोवा या राज्यासंबंधीची भाषा आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस त इ आ हे खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? त इ आ हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, त इ आ हे सप्तमी विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक तीस पाहूयात. भाववाचक नाम आपल्याला ओळखायचं आहे. खालील शब्दापैकी आपल्याला भाववाचक नाम ओळखायचं आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन आहे चांगुलपणा या ठिकाणी भाववाचक नाम आहे. प्रश्न क्रमांक एकतीस मनोराज्य हा शब्द कोणत्या संधीचं उदाहरण आहे? मनोराज्य हा शब्द कोणत्या संधीचं उदाहरण आहे? मनोराज्य. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन आहे मनोराज्य हा शब्द विसर्ग संधीचं ते उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस पाहूयात. शशी, सुधाकर, हिमांशू, रजनीनाथ हे कोणत्या एका शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत? शशी, सुधाकर, हिमांशू हे कोणत्या एका शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व शब्द चंद्र या शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक तेहतीस पाहूयात. तो गणक यंत्रावर काम करीत असतो हे वाक्य कोणत्या काळाचं हे वाक्य आहे? तो गणक यंत्रावर काम करीत असतो कोणत्या काळाचं हे वाक्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हे वाक्य रीती वर्तमान काळाचं हे वाक्य आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. नीलक्रांती खालीलपैकी कशा संबंधीची क्रांती आहे? नीलक्रांती खालीलपैकी कशा संबंधीची क्रांती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, नीलक्रांती मत्स्य उत्पादन यांच्या संबंधीची ती क्रांती आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस पाहूयात. गारो, खासी, जैतिया या आदिवासी जमाती कोणत्या राज्यामध्ये आढळतात? गारो, खासी, जैतिया या आदिवासी जमाती कोणत्या एका राज्यामध्ये प्रामुख्याने आढळतात? तर विद्यार्थी मित्रांनो, गारो, खासी, जैतिया या आदिवासी जमाती मेघालय या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळतात. पुढचा प्रश्न पहा, अयोध्या हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? अयोध्या हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, अयोध्या हे शहर शरयू या नदीच्या काठावर आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. हजारीबाग हे भारतामधलं एक प्रमुख अभयारण्य कोणत्या एका राज्यामध्ये आहे? हजारीबाग. तर विद्यार्थी मित्रांनो, हजारीबाग हे झारखंड या राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न पहा, निर्मलचे डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? निर्मलचे डोंगर कोणत्या एका जिल्ह्यामधले डोंगर आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, नांदेड आणि परभणी या या दोन शहरादरम्यान निर्मलचे डोंगर आहेत. पुढचा प्रश्न पाहूयात. राजमाता जिजाऊंचं जन्मस्थान म्हणून प्रसिद्ध असलेले विदर्भामधील सिंदखेड राजा हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? राजमाता जिजाऊंचं जन्मस्थान असलेले सिंदखेड राजा हे स्थळ खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये येते? तर विद्यार्थी मित्रांनो, सिंदखेड राजा हे स्थळ बुलढाणा या जिल्ह्यामध्ये येते. प्रश्न क्रमांक चाळीस पाहूयात. महात्मा गांधी यांच्या प्रेरणेने स्थापन करण्यात आलेल्या राष्ट्रभाषा प्रचार समिती यांचं मुख्यालय कोणत्या एका ठिकाणी आहे? राष्ट्रभाषा प्रचार समितीचं मुख्यालय कोणत्या एका ठिकाणी आहे? तर वर्धा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल.
भीमा व सीना यांचा संगम कोणत्या ठिकाणी होतो? दक्षिण सोलापूरमध्ये होतो. तर ते ठिकाण खालीलपैकी कोणतं आहे? भीमा व सीना यांचा संगम दक्षिण सोलापूर या ठिकाणी होतो. तर ते ठिकाण खालीलपैकी कोणतं ठिकाण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक कुंडल या ठिकाणी भीमा आणि सीना यांचा संगम होतो. प्रश्न क्रमांक पुढचा, नीलबंडे हे धरण खालीलपैकी कोणत्या कोणत्या एका जिल्ह्यामध्ये बांधण्यात आलेलं आहे? नीलबंडे हे धरण कोणत्या जिल्ह्यामध्ये बांधण्यात आलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, नीलबंडे हे धरण प्रवरा या नदीवर असून ते अहमदनगर या जिल्ह्यामध्ये बांधण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, मलेरियाचे जंतू यांचा शोध कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला होता? मलेरियाचे जंतू यांचा शोध कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला होता? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ते रोनाल्ड रॉस या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, निमोनिया हा आजार खालीलपैकी कशापासून होतो? निमोनिया हा आजार खालीलपैकी कशापासून होणारा? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक जीवाणूपासून निमोनिया हा आजार होत असतो. पुढचा प्रश्न पाहूयात, इंडियन इंडिपेंडेंट लीग यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? इंडियन इंडिपेंडेंट लीग यांची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? तर विद्यार्थी रासबिहारी बोस यांनी इंडियन इंडिपेंडेंट लीग यांची स्थापनाही केलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, हिंदी अर्थकरणाचे जनक असे खालीलपैकी कोणास म्हणतात? हिंदी अर्थकरणाचे जनक असे खालीलपैकी कोणास म्हणतात? तर न्यायमूर्ती रानडे यांना हिंदी अर्थकरणाचे जनक असे म्हणतात. पुढचा प्रश्न पहा, इग्नायटेड माइंड्स या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? इग्नायटेड माइंड्स या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक एक डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम हे इग्नायटेड माइंड्स या पुस्तकाचे लेखक आहेत. पुढचा प्रश्न पाहू, भारत सरकारला कायदेविषयक सल्ला खालीलपैकी कोण देतो? भारत सरकारला कायदेविषयक सल्ला खालीलपैकी कोण देतो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार भारताचा महान्यायवादी हा भारत सरकारला कायदेविषयक सल्ला देतो. पुढचा, ग्रामपंचायत स्थापन करण्यात यावी हे भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमाच्या अंतर्गत आहे? ग्रामपंचायत स्थापन करण्यात यावी हे कोणत्या कलमाच्या अंतर्गत आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, कलम चाळीस या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पन्नास, राष्ट्रपतीवर महाभियोग हा खटला कोणत्या सभागृहामध्ये चालतो? राष्ट्रपतीचा महाभियोग हा खटला खालीलपैकी कोणत्या सभागृहामध्ये चालतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक संसद या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.